Khamgaon शहरामधील मस्तान चौक येथे माह ए रमजान निमित्त रोजदार रोजा इफ्तारीसाठी खजूर, फळे खरेदी करताना दिसत आहे. 12 मार्च रोजी पहिला रोजा असल्याने रोजदार मुस्लिम बांधव उत्साहून वातावरणात विविध वस्तूंची खरेदी करीत आहे. मानवी स्वभावाचा एक गुण जो बाळगण्यास इस्लाम लोकांना सदा प्रोत्साहित करतो तो म्हणजे उदारता. कुटुंबीय, मित्रमंडळी, शेजारी, अनोळखी आणि अगदी शत्रू यांच्याप्रती उदार असण्याचे महत्त्व संपूर्ण कुराण आणि प्रेषित मुहम्मद यांच्या शिकवणीत वारंवार नमूद करण्यात आले आहे. उदारतेबद्दल बोलण्यासाठी रमजानच्या महिन्यापेक्षा चांगली वेळ दुसरी असूच शकत नाही. जगभरातील मुस्लिमांसाठी रमजानचा महिना अल्लाहच्या कृपेचा महिना आहे. या महिन्यात मुस्लिम लोक त्यांच्या जीवनशैलीचे परीक्षण करतात आणि त्यात बदल घडविण्यासाठी स्वतःला प्रशिक्षित करतात. रमजानचा महिना तीव्र आणि निरंतर अशा भक्तीमुळे आस्तिकांना त्यांच्या अंतःकरणाची आणि मनाची तपासणी करण्यास भाग पाडतो. रोजांचा महिना म्हणून प्रसिद्ध असलेला रमजान हा दान आणि कृपेचा महिना देखील आहे. दिवसाचे रोजे आणि रात्रीची नमाज मानवी अंतःकरणाला शुद्ध करतात आणि हृदयात करुणा व उदारतेचे तरंग निर्माण करतात. भक्तीचा हा महिना सावकाश येतो, हळुवारपणे स्थिर होतो आणि मानवावर अल्लाहची कृपा, दया व क्षमा अवतरित करतो.
ये है अजवा खजूर सर. हाँ. शुरू करेंगे? हाँ. ये है अजवा, ये मदीने से आती है. ये हमारे प्यारे आका हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हाथ से लगा हुआ दरख्त है. इसके बहुत से फ़ायदे हैं. ये खाने से ब्लड प्रेशर नहीं बढ़ेगा, शुगर नहीं बढ़ेगी, बहुत से फ़ायदे हैं इसके. और ये इसी से अफ्तारी करते हैं हमारे सब मुस्लिम भाई.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.